नमस्कार, ब्लॉग आर थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण गेल्या महिन्यात boisar रेल्वे स्टेशन या ठिकाणी जाहीर निवेदन RTO कार्यालयाला केलं होतं. त्या संदर्भात आज आपण विषय परत घेतलेला आहे. RTO कार्यालयाला आपण निवेदन देणार आहोत. त्याचं पत्रही आपण तयार केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे RTOला निवेदन पत्र तयार केलेलं आहे. हे पत्र रिक्षा चालकांच्या तक्रारी संदर्भात आपण त्यांच्याकडे काही प्रमुख मागण्या आहेत, त्या मान्य व्हाव्यात यासाठी आपण हे जाहीर निवेदन त्यांना आपण देणार आहोत. ते तुम्हाला थोडक्यात विषय वाचून दाखवतो. विषय असा आहे की रिक्षा चालक व मालक यांच्या तक्रारी संदर्भात. महोदय, आपणास अनुसरून कळवत आहोत की boisar शहर व Palghar तालुक्यामध्ये हजारोंच्या संख्येने रिक्षा चालक असून सदर RTO कार्यालय boisar तसेच Palghar पासून 50 ते 60 किलोमीटर अंतरावर असल्या कारणामुळे रिक्षा पासिंग संदर्भात विरार कार्यालयात येऊन गाडी पासिंग करून घ्यावी लागते. तसेच वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. का ते सांगतो. कारण असे आहे की सदर विरार येण्याकरता हायवेवरून खूपच त्रास सहन करावा लागत आहे. सदर हायवेवरून येताना किंवा जाताना ॲक्सिडेंटची भीती रिक्षा चालकांच्या मनात असून सदर हा रस्ता खूपच व्यस्त व ट्रॅफिकच्या समस्या असल्यामुळे सदर वाहन चालकांना आपला अमूल्य वेळ RTO कार्यालयातच जातो. तसेच वाहन मालकांच्या खिशावर भार येत आहे. रिक्षा driver हा गरीब असून सदर दर दिवसीय फक्त 500 ते 600 इतकाच त्याचा धंदा असल्या कारणामुळे त्याच्या लहान मुलांच्या शिक्षणाचा व आई वडिलांच्या आजारपणाचा खर्चही तो पूर्ण करू शकत नाही. विरार येथे रिक्षा चालक यांना पासिंगसाठी येणे परवडत नाही. कृपया वरिष्ठ अधिकारी यांनी या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढावा ही आपणाकडे विनंती करीत आहोत. सदर अजून एक विषयावरती आपले लक्ष वेधून घ्यावंसे वाटते आणि तो Palghar boisar च्या रिक्षा चालकांच्या महत्त्वाचा आहे. महोदय, दर दिवसीय 50 रुपये दंड हा कायमस्वरूपी हद्दपार किंवा बंद करण्यात यावा, कारण रिक्षा चालक हा कर्जबाजारी झाला असून रिक्षाचे धड हप्ताही भरता येत नाही. रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे, तर तुमचे 1500 रुपये प्रतिदिन प्रति महिना दंड कुठून भरणार साहेब? अशा प्रकारचा कायदा किंवा GR लागू करण्यात येऊ नये, आमच्या युनियनची मागणी आहे.
की सदर आम्ही जे निवेदन आपल्याकडे सादर करीत आहोत व त्याच्यावर तोडगा काढून रिक्षा चालक व इतर वाहन चालकांना दिलासा मिळावा ही नम्रपणे विनंती करीत आहोत. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा पर्याय आमच्याकडे उपलब्ध राहील, असं निवेदन एक पत्र RTO कार्यालयाला आपण देणार आहोत. आणि रिक्षा चालकांच्या तक्रारी संदर्भात आपण वेळोवेळी आमच्या युनियनच्या माध्यमातून, स्थानिक boisar युनियनच्या माध्यमातून उचलत असतो. कुठे ना कुठेतरी प्रश्न सोडवण्याचं काम RTOने केलं पाहिजे आणि रिक्षा चालकांना जो होणारा त्रास आहे त्या त्रासापासून कशी सुटका होईल याच्याकडं कार्यालयाने व्यवस्थितपणे बघितलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण हा विषय व्यवस्थित सविस्तर सांगितलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तो नक्की तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण याच ठिकाणी आपला व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय Maharashtra.